संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आज मतदान पार पडत आहे. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा सामना ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्याशी होत आहे. नारायण राणेंनी या निवडणुकीत आपली संपूर्ण ताकद लावून दिली आहे. दरम्यान नारायण राणे यांनी त्यांच्या वरवडे या गावी जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यानंतर त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. मी देवाला नमस्कार करून मतदानासाठी आलो आहे. मला यश प्राप्त करून द्यावे अशी देवाजवळ प्रार्थना. मी नेहमीच पेपरला बसतो, त्यावेळी अभ्यास करून बसतो. मी हुशार विद्यार्थी आहे. जे अभ्यास करीत नाहीत त्यांना पेपर कठीण जातो. मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातील मतदार बंधू भगिनी आणि वडीलधारी मंडळींना विनंती करेन की लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. मोदींनी घोषणा केली आहे की अब की बार चारशे पार, आमचे चारशे खासदार निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणचा हक्काचा आणि तुम्ही अनेक वर्षे प्रेम दिले त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेच्या निवडणुकीसाठी या सर्वांनी मतदान करावे अशी विनंती नारायण राणे यांनी केली. सक्षम न्यूज चोवीस Sindhudurg.
Saksham news twenty.